नमस्कार मित्रांनो, आपले SDGite या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल कलरमध्ये असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करा आणि सोबतच्या घंटीच्या चित्रावर पण क्लिक करा की जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन मिळेल. तर मित्रांनो, आज मी माझ्या एक एकर सीताफळ बागेमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे म्हणजे कांदा पेरणी यंत्राद्वारे मी कांद्याचं बियाणं पेरलं आहे. तर मित्रांनो, हा माझा पहिलाच प्रयोग आहे आणि मी डेमो स्वरूपात हा प्रयोग केलेला आहे. तर मित्रांनो, या यंत्राद्वारे एक एकरासाठी कमीत कमी दोन ते सव्वा दोन किलो बियाणे लागतं आणि अतिशय मोजून मापून हे बी पडलं जातं पाड. आणि मित्रांनो, रोहितने बनवलेलं हे कांदा पेरणी यंत्र आहे. कांदा बियाणं पेरण्याचं हे यंत्र आहे. अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीने हे यंत्र बनवलेलं आहे. याला आठ दाते आहे आणि खाद पेरण्यासाठी आणि बियाणं टाकण्यासाठी दोन्ही प्रकारची सिस्टीम या यंत्रामध्ये बनवलेली आहे. त्याचबरोबर बरोबर चार फुटाचा हा वाफा पाडते किंवा कांदा पेरणी यंत्राद्वारे चार फुटाचा वाफा पाडला जातो आणि छोट्या ट्रॅक्टरसाठी हे यंत्र आहे. कमीत कमी आठ दाते या यंत्राला आहे. आणि दुसरे म्हणजे की मोजून मापून हे बी पडते, खूप जास्त पण नाही, खूप कमी पण नाही. फक्त यामध्ये एकच दक्षता आपण घ्यायला हवी की बी पेरत असताना की ते घरचे आणि खात्रीशीर बियाणे असले पाहिजे की जेणेकरून ज्याची उगवण क्षमता शंभर टक्के असेल. तर अशा प्रकारे की हा प्रयोग की आपण करून बघतोय. जर प्रयोग यशस्वी झाला तर निश्चित मी तुम्हाला व्हिडिओ करून तुम्हाला पाठवेन किंवा तुम्हाला डेमो दाखवेन. तर अशा प्रकारे आपण सर्वांनी अशा प्रकारे आधुनिक तंत्रज्ञानाचा नवनवीन आधु आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून की शेतीमध्ये की खर्च कमी, कष्ट कमी आणि उत्पन्न जादा अशा प्रकारचं तंत्रज्ञान आपल्या अंगीकारलं पाहिजे.